कोकणातील महत्त्वाचा गणेशोत्सव सण अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपल्याने मडगावमधील गणेश शाळांमध्ये गणेश मूर्ती कामाची लगबग मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गणेश मूर्ती रंगकामात मडगाव येथील सर्वच शाळातील मूर्तिकार गुंतले असून रंगकाम जवळजवळ अंतिम टप्प्यात आले आहे. गणेश चतुर्थी सणाची पूर्वतयारी ही सर्व शाळांमध्ये गणेश मूर्ती घडवण्यापासून सुरू होते. तशी यावर्षीही ती सुरू झाली. मडगावमधील सर्वच शाळांमधील गणेश मूर्तीही पूर्ण झाल्या असून रंगकाम हे देखील जवळजवळ पूर्ण होत आले आहे. तयार गणेश मूर्ती गणेश भक्तांच्या वेळेवर देण्याकडे मूर्तिकारांचा कल आहे. सध्या रंगकामाला वेग आला असून कमी दिवसांमुळे रात्री उशिरापर्यंत गणेश मूर्ती शाळा सुरू ठेवल्या जात आहेत. काही गणेश भक्त गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी गणेश मूर्ती घरी नेतात, तर काही गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी मूर्ती घरी नेतात. त्यामुळे आता मूर्तिकारांची लगबग मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने मडगाव येथील मूर्ती शाळांमध्ये धावपळ दिसून येत आहे. गणेश भक्तांनीही घरोघरी गणपतीच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली असून गणपतीच्या स्वागतासाठी सर्व घरे अगदी उजळून निघाली आहेत. त्यामुळे जिकडे तिकडे घराची झाडलोट, रंगकाम करण्यात देखील लोक गुंतले असल्याचे चित्र दिसत आहे. Sahadev Raul, Kokan live breaking, Madgaon, Sawantwadi.